नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा चालू झालेली आहे, त्याकरिता आपण ही जी प्रश्नपत्रिका घेतो आहोत ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे आणि यामध्ये आपण एक रिव्हिजन पर म्हणून धावत्या पद्धतीने प्रिव्हियस इयर जे क्वेश्चन्स आहेत ते आपल्या निदर्शनास येण्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. तरी विद्यार्थी मित्रांनो, आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ हा वन लाईनर पद्धतीचा आहे. बघा, पहिला प्रश्न काय आहे, डॅडॅश हा रोग उवापासून होतो. महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे की कोणता रोग जो आहे की जो उवापासून होतो. चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. टायफस, देवी, पटकी, पित्तज्वर ही जी रोगाचे नाव आहे यापैकी कोणता रोग आहे की तो उवापासून होतो? याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, टायफस हा जो रोग आहे हा काय आहे, उवापासून होणारा रोग आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या संस्थेने कोविड नाईन्टीनच्या अँटीबॉडीजचा शोध घेण्यासाठी किट, तिचं नाव काय आहे, दीपकोवन, ही नुकतीच विकसित केलेली आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणती संस्था आहे की जिने कोविड नाईन्टीनच्या अँटीबॉडीचा शोध घेण्यासाठी जी दीपकोन किट आहे ती विकसित केलेली. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, एस आय आय, त्यानंतर I C M R, त्यानंतर डी आर डी ओ, त्यानंतर यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय असेल या प्रश्नाचं? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर तीन. जी डी आर डी ओ ही जी संस्था आहे या संस्थेनं काय केलेलं आहे, कोविड नाईन्टीनच्या अँटीबॉडीचा शोध घेण्यासाठी दीपकोवन ही जी काय आहे किट विकसित केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नेत्रगोलातील द्रवाचा दाब वाढल्यामुळे खालीलपैकी कोणता नेत्रविकार होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेमधून जेवढेही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचंसुद्धा योग्य उत्तर काय करा, कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. नेत्रगोलातील द्रवाचा दाब हा जर वाढला तर कोणता नेत्रविकार होतो? दूरदृष्टीता, निकटदृष्टीता, मोतीबिंदू, काचबिंदू हे चार पर्याय तुमच्यासमोर आहे. योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. काय उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल काचबिंदू हा रोग होतो. काय, नेत्रगोलातील द्रवाचा दाब वाढल्यामुळे कोणता नेत्रविकार होतो? तर काचबिंदू हा नेत्रविकार होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताची पहिली सागरी रुग्णवाहिका कोणत्या राज्यात सुरू झाली? सागरी रुग्णवाहिका, I M P A note down करत चला. पहिली सागरी रुग्णवाहिका कोणत्या राज्यात सुरू झाली? महाराष्ट्र, केरळ, तामिळनाडू, गुजरात. काय योग्य उत्तर असेल?
भारताची पहिली सागरी रुग्णवाहिका ही काय आहे? केरळ राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि तिचं नाव काय आहे? असा जर प्रश्न आला तर तिचं नाव काय आहे? प्रतीक्षा. ही काय प्रतीक्षा सागरी रुग्णवाहिका आहे, ही केरळ राज्यामध्ये सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय एड्स संशोधन संस्थेचे मुख्यालय कुठे? मुख्यालय विचारले तुम्हाला. राष्ट्रीय एड्स संशोधन संस्थेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? कोलकाता, मुंबई, बंगळुरू, पुणे. काय योग्य उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर चार. काय? राष्ट्रीय एड्स संशोधन संस्थेचं मुख्यालय कुठं आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणास अन्नामधून जास्तीत जास्त प्रथिने घेण्याची गरज असते? अन्नामधून जास्तीत जास्त प्रथिने घेण्याची गरज कोणाला असते? बघा, शास्त्रज्ञाला असते का शेतावर काम करणाऱ्या व्यक्तीला असते, गरोदर स्त्रीला असते की बारा ते अठरा वर्ष वयोगटातील वयात येणारी व्यक्ती यांच्यासाठी कोणास अन्नामधून जास्तीत जास्त प्रथिने घेण्याची गरज असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, बारा ते अठरा वर्ष वयोगटातील वयात येणारी व्यक्ती यांना काय आहे? अन्नामधून जास्तीत जास्त प्रथिने घेण्याची गरज असेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. टायफॉइडचे रोगजंतू कोणत्या आकाराचे असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे, आकार विचारलेला तुम्हाला. टायफॉइडचे रोगजंतू कोणत्या आकाराचे असतात? स्वल्पविराम आकाराचे असतात का त्रिकोणी आकाराचे असतात का दंडाकृती आकाराचे असतात? योग्य उत्तर द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला आणि आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. टायफॉईडचे रोगजंतू कोणत्या आकाराचे असतात? योग्य उत्तर आहे दंडाकृती. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. मूत्रास पिवळसर रंग कशामुळे येतो? मूत्रास पिवळसर रंग कशामुळे येतो? इरिथ्रोपोएटिन, युरोक्रोम, लेबिस्टस यापैकी नाही. काय उत्तर असेल? पिवळसर रंग कशामुळे येतो मूत्रास? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, युरोक्रोम. याच्यामुळे काय होतं? युरोक्रोममुळे मूत्रास पिवळसर रंग येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी शरीरातील सर्वात लहान कार्यरत घटक कोणता आहे? मानवी शरीरातील सर्वात लहान कार्यरत घटक कोणता आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं. काय आहे? कोणता घटक आहे सर्वात लहान? इंद्रिय, ऊती, अवयव संस्था, पेशी. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार. मानवी शरीरातील सर्वात लहान कार्यरत घटक हे काय आहे? पेशी आहेत.
पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती ग्रंथी शरीराची वाढ नियंत्रित करते? कोणती ग्रंथी आहे की जी शरीराची वाढ नियंत्रित करते? स्वादुपिंड, यकृत, पियुषिका. कोणती ग्रंथी या ग्रंथापैकी की जी काय करते, शरीराची वाढ नियंत्रित करते? योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर तीन, पियुषिका. पियुषिका ही जी ग्रंथी आहे ही काय करते, शरीराची वाढ नियंत्रित करत असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. जीवनसत्व अ अभाव प्रतिबंधक कार्यक्रमाअंतर्गत सहा वर्षाखालील मुलामुलींना दर किती महिन्याला अजीवनसत्वाचा डोस दिला जातो? सहा वर्षाच्या खालील मुला मुलींना किती महिन्याला अजीवनसत्वाचा डोस दिला जातो? कशामध्ये? जीवनसत्व अ अभाव प्रतिबंधक कार्यक्रमाअंतर्गत. बघा, तीन महिने, सहा महिने, बारा महिने, अठरा महिने. काय योग्य उत्तर असेल? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर दोन. किती? दर सहा महिन्याला अजीवनसत्वाचा डोस दिला जातो. कोणाला? सहा वर्षाखालील मुलामुलींना. पुढचा प्रश्न आपण बघूया. सर्वसाधारण लाल रक्तपेशीचा आकार गोल असतो, मग कोणत्या आजारामध्ये त्यांचा आकार विळ्यासारखा होतो? लाल ज्या रक्तपेशी यांचा आकार कसा असतो? गोल असतो. परंतु कोणत्या आजारामध्ये त्यांचा आकार विळ्यासारखा होतो? पर्याय पहा काय, एड्स आहे, सिकल सेल आहे, कावीळ आहे, यापैकी नाही. काय उत्तर असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, सिकल सेल या आजारामध्ये काय होतं, लाल रक्तपेशीचा आकार हा विळ्यासारखा होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. एक ग्रॅम स्निग्ध पदार्थापासून किती किलो कॅलरीज ऊर्जा मिळते? एक ग्रॅम स्निग्ध पदार्थापासून किती किलो कॅलरीज ऊर्जा मिळते हा प्रश्न तुम्हाला आलेला आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पर्याय तुमच्या पुढे ठेवलेले आहेत बघा. दहा किलो कॅलरीज ऊर्जा, बारा किलो कॅलरीज ऊर्जा, सात किलो कॅलरीज ऊर्जा आणि नऊ किलो कॅलरीज ऊर्जा. योग्य उत्तर काय असेल? एक ग्रॅम स्निग्ध पदार्थापासून किती किलो कॅलरीज मिळते? तर नऊ किलो कॅलरीज ऊर्जा मिळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. बालकांच्या आरोग्यासाठी खालीलपैकी कोणत्या बाबीला पहिले लसीकरण असे म्हटले जाते? बालकांच्या आरोग्यासाठी कोणत्या बाबीला पहिले लसीकरण असे म्हटले जातं? नारळ पाणी, क्षार संजीवनी, कोलेस्ट्रम, ग्लुकोज. बालकांच्या आरोग्यासाठी बघा काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर याचं पर्याय नंबर तीन, कोलोस्ट्रम. बालकांच्या आरोग्यासाठी कोणत्या बाबीला पहिले लसीकरण म्हटले जाते? तर कोलोस्ट्रम या बाबीला पहिले लसीकरण असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे पेलाग्रा हा रोग होतो?
पेलाग्रा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? बऱ्याच वेळेस हा प्रश्न रिपिटेशनमधून येऊन गेलेला आहे, बरेच परीक्षेमध्ये हा विचारला गेलेला आहे. बघा, vitamin B two, vitamin B twelve, vitamin B three, vitamin B, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे पेलाग्रा हा रोग होतो? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, व्हिटॅमिन बी थ्री या जीवनसत्वाच्या अभावामुळे काय होतो? पेलाग्रा हा रोग होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. डी टी पी या लशीमुळे खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रतिबंध होत नाही? बघा, घटसर्प आहे, डाग्या खोकला आहे, हगवण आहे, धनुर्वात आहे. कोणत्या रोगाचा प्रतिबंध होत नाही? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, हगवण या रोगाचा काय डी टी पी या लशीमुळे प्रतिबंध होत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या साली झाली? जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना तुम्हाला विचारलेली कोणत्या साली झालेली? बघा, एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे छप्पन असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि त्याचं उत्तरसुद्धा मी तुम्हाला लिहून दिलेले. पर्याय नंबर दोन, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, म्हणजे कधी? सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली काय झालेले आहे? जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झालेली आहे. आणि कोणत्या ठिकाणी झालेली आहे? तर स्वित्झर्लंड या ठिकाणी झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. माकडताप, त्याला काय मंकी फिवर म्हणतो आपण. माकडताप हा रोगाच्या कोणत्या प्रकारातील रोग आहे? माकडताप हा रोगाच्या कोणत्या प्रकारातील रोग आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? विषाणूजन्य रोग, जीवाणूजन्य रोग, कवकजन्य रोग, यापैकी नाही. माकडताप हा जो रोग आहे तर तो कोणत्या रोग प्रतिकारातील रोग आहे? तर तो आहे विषाणूजन्य रोग. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. रेबीज हा आजार कोणता प्राणी चावल्यामुळे होतो? जवळजवळ शंभर टक्के विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. ज्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येते ते कमेंटमध्ये नक्की कळवत चला. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक करत चला. रेबीज हा आजार कोणता प्राणी चावल्यामुळे होतो? बघा, मांजर, कुत्रा, म्हैस, लांडगा. काय असेल उत्तर? योग्य आणि अचूक उत्तर बरोबर आहे पर्याय नंबर दोन, कुत्रा. पुढचा प्रश्न बघा. किशोरवयीन मुलांसाठी एड्सबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी कोणते प्रशिक्षण पुस्तक तयार करण्यात आले आहे? एड्सबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी कोणते प्रशिक्षण पुस्तक तयार करण्यात आलेलं आहे? Caring of life, learning for life, stop the spread of AIDS यापैकी नाही. कोणतं पुस्तक आहे की जे किशोरवयीन मुलांसाठी एड्सबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी तयार करण्यात आलेले आहे? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर दोन, लर्निंग फॉर लाईफ. हे जे पुस्तक आहे हे एड्सबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी तयार करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खरूज हा डायडॅशचा रोग असून खरजेच्या किड्यामुळे होतो. खरूज हा कशाचा रोग आहे? केसाचा आहे का त्वचेचा आहे का फुफ्फुसाचा आहे?
सर्वांना प्रश्नाचं उत्तर येत असेल की खरूज हा कशाचा? त्वचेचा रोग असून खरजेच्या किड्यामुळे होतो. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. केंद्रीय हिवताप नियंत्रण संस्था कुठे आहे? केंद्रीय हिवताप नियंत्रण संस्था I am P प्रश्न आहे. कोणत्या ठिकाणी? डेहराडून, इटानगर, कसौली, नेपानगर. कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे बघा कसौली या ठिकाणी. केंद्रीय हिवताप नियंत्रण संस्था कुठे आहे? कसौली. आणि कसौली कुठे आहे? तर हिमाचल प्रदेशामध्ये. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. कॅल्शियमची मानवी शरीराला गरज का असते? म्हणजे कॅल्शियम जे आहे ते मानवी शरीरासाठी कशासाठी लागतं? मानवी शरीराला ह्याची गरज का असते? बघ पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? हाडे आणि दात यांची निर्मिती होण्यासाठी, त्यानंतर दुसरा पर्याय रक्त गोठण्यासाठी, तिसरा पर्याय त्वचा चांगली राहण्यासाठी आणि चौथा पर्याय एक व दोन बरोबर. काय उत्तर असेल? पर्याय नंबर एक. कॅल्शियमची मानवी शरीराला गरज का असते? तर हाडे आणि दात यांची निर्मिती होण्यासाठी किंवा ते बळकट राहण्यासाठी. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जैववैद्यकीय कचरा किती वेळेच्या वर ठेवू नये? जैव वैद्यकीय कचरा किती वेळेच्या वर ठेवू नये? वेळ दिलेला तुम्हाला बघा, बारा तास, अठरा तास, चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास. तर किती वेळेच्या वर ठेवू नये? योग्य आणि अचूक उत्तर द्यायचं. काय असेल? पर्याय नंबर चार, अठ्ठेचाळीस तासाच्या वर तो ठेवू नये. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर पहिल्याच वेळेस आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे अपडेट या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत राहतात. तसेच व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि आपल्या जे परीक्षा देणारे विद्यार्थी असतील, मित्रमैत्रिणी असतील त्यांना व्हिडिओ शेअर करत चला. प्रश्न काय आहे पहा, भारताची पहिली महिला डॉक्टर कोण? भारताची पहिली महिला डॉक्टर कोण आहे? नावं तुम्हाला दिलेली, Irawati Karve, doctor Anandibai Joshi, doctor Anandibai Deshpande, doctor Anandibai Patwardhan. भारताची पहिली महिला डॉक्टर कोण आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये देत चला, कारण प्रश्न तुमच्यासमोर आहे, सोपा प्रश्न आहे, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्ही काय करा कमेंटमध्ये द्या. तरी विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा आपला व्हिडिओ. या व्हिडिओमधून तुम्हाला बरीचशी मदत होईल अशी अपेक्षा करतो. परीक्षेसाठी तुम्हाला गुड लक देतो आणि आजचा व्हिडिओ आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर येत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा, आपल्या दोस्त मित्रांना व्हिडिओ शेअर करत चला. असेच महत्त्वाचे अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.